अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी दोन तीन दिवस मध्ये गॅप ठेवला, परत एकदा उपाय सेवा तोडगे सांगितले आणि त्यानंतर परत दोन दिवस माझा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला नाही यूट्यूबला, कारण माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी मी पुण्याला गेले होते आणि सकाळी एकदा मी बाहेर पडले क्लासेसची चौकशी करायला आणि क्लास बघायला, तर मी रात्री दहा दहा अकरा अकरा वाजता यायची. त्यामुळे मी तुम्हाला कुठलेही उपाय सेवा तोडगे सांगितले नाही, त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांची माफी मागते आणि आत्ता व्हिडिओला मी सुरुवात करते. पाच तार पाच जुलै त्या दिवशी आहे दर्श अमावस्या, म्हणजे ज्येष्ठ महिन्यातली अमावस्या. प्रत्येक महिन्याला अमावस्याही येत असते आणि ह्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला काही ना काही विशेष असं महत्त्व असतं. तर ह्या अशा अमावस्येला जर तुम्ही पितृंसाठी काय सेवा केल्या, पितृंसाठी उपाय केले, पितृंचे दोष जाण्यासाठी तुम्ही काय तोडगे केले, तर तुम्हाला जे pitrudos लागलेले असतात ते निघून जातात. pitrudos म्हणजे काय, जर ते आपले पूर्वज <clears throat> तीन पिढ्यांची किंवा सात पिढ्यांच्या पूर्वजांचा आपल्याला दोष लागलेला असतो. म्हणजे कसं असतं बघा, आपल्याला पित पूर्वजांनी आई वडील असू देत, आजी असू आजोबा असू द्यात किंवा सासू सासरे, पंजे सासू सासरे जे आहेत ते जे आहेत ते मृत झालेले आहेत आणि त्यांनी जे मिळवून ठेवलेले आपल्याला इस्टेट आहे, शेतीवाडी आहे, घरदार आहे, तर त्या वास्तूमध्ये आपण राहतो, त्या शेतीमधलं आपण खातो आणि त्या शेतीमधलं किंवा त्या वास्तूमध त्यांनी मिळवून ठेवलेले जे इन इस्टेट असते त्यामधला थोडा तरी त्यांना नैवेद्य म्हणून तुम्ही हे केलं पाहिजे आणि त्यामध्ये त्यांचं जे त्यांचा दोष लागलेला असतो तो निघून जाण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे. pitrudos म्हणजे बघा, pitrudos कसे आहेत ओळखायचे? तुमचं खूप चांगलं चाललेलं आहे, तुमच्या मुलांना नोकरी लागलेली आहे, मुलगा चांगल्या नोकरीला आहे, पगार चांगला आहे, पण अचानक त्याची नोकरी जाते किंवा सतत घरात कोण ना कोण आजारी पडतं. मग लहान मुलं असू द्यात, तुम्ही असाल, मोठी मान ज्येष्ठ असू द्यात, कोण नाही कोण आजारी पडतं आणि आलेला पगार किंवा पैसा तो आहे तो पटकन खर्च होतो. किंवा घरातले एखादी व्यक्ती अमावस्या पौर्णिमेला त्याला त्रास होणं, तो चिडचिड करणं, टेन्शनमध्ये असणं, घरातलं वातावरण त्यामुळं बिघडणं, हे सुद्धा पितृंचं लक्षण आहे. त्यानंतर बघा, एखादा मुलगा खूप किंवा मुलगी खूप शिकलेली आहे, सुंदर आहे, दिसायला सुंदर आहे, पगार चांगला आहे, शिक्षण चांगलं आहे, पण विवाह होत नाही, हे सुद्धा पितृंचा दोषच आहे. त्यानंतर बघा, आपण व्यवसाय असेल तर तो व्यवसाय जो आहे तो वाढतच नाही आहे आणि वाढला तर त्यातले आलेले पैसे आपल्या घरामध्ये टिकत नाहीत, ते पैसे कुठे ना कुठे खर्च होतात.
किंवा एखाद्या वेळी रात्री आपल्याला अचानक जाग आल्यानंतर आपण जागे राहतो आणि काही ना काही मनात वाईट विचार येत असतात, हे सगळे पितृंचे दोष आहेत. तर ह्या गोष्टी पितृंचा दोष घालवण्यासाठी आणि पितृंचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला काही अमावस्येला उपाय करायचे. तर ह्या पाच जुलैला जी अमावस्या ही दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि ह्या अमावस्या दिवशी तुम्ही कावळ्याला अशी एक वस्तू खायला घालायची, त्यामुळे तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. गुरु एक वेळ देव देवपूजा राहिली तर चालेल, देव रुसले तरी त्यांचा रुसवा काढता येतो, गुरु रुसले तर गुरूंचा रुसवा काढता येतो, पण पितृंचा आशीर्वाद लागला तर खूप त्याचा त्रास आपल्या घरादाराला होतो. आणि जर पितृंचा त्रास झाला, पितृ अतृप्त असतील, पितृंचा दोष आपल्या घराला लागला तर आपल्या घराची खूप घराला त्रास होतो. घरात सतत काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात. अचानक कुणाचा तर मृत्यू होणं, अचानक कुणाचा तर ॲक्सिडेंट होणं, अचानक मुलांच्या शिक्षणात अडचणी होणं, हे सगळं होत असतं. तर काय करायचं बघा, जर पाच जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही एक बारा वाजता उपाय जो आहे तो बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय. तुमच्या दारामध्ये कावळा आला ओरडत तर तुम्हाला पितृ बोलवत आहेत, पितृ काहीतरी खायला मागत आहेत आणि पितृ आपल्यावर ते तृप्त होण्यासाठी आपला आशीर्वाद, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला काहीतरी खायला मागत आहेत. त्यानंतर कुत्रं आलं दारामध्ये, काळं कुत्रा असू दे, लाल कुत्रा असू दे, गाय आली तर तुम्ही खायला द्यायचं. दररोज जर तुमच्या दारामध्ये कावळा आला तर तुम्ही दररोज तुमच्या दारामध्ये कावळ्याला दही भात खायला देत जा. माझी मी एक माझ्या मुलीला आणि मला सवय आहे, आम्ही दररोज सकाळी नऊ वाजता दही भात ठेवतो, दुपारी बारा ते एकच्या दरम्यान दही भात ठेवतो आणि संध्याकाळी चार वाजता दही भात ठेवतो. त्यावेळेला शंभर टक्के आमच्या दारामध्ये कावळा येतोच आणि जोपर्यंत आम्ही दही भात ठेवत नाही तोपर्यंत कावळा हा ओरडतच राहतो. तर हा कावळा जोपर्यंत आम्ही दही भात ठेवत नाही तोपर्यंत थांबतो. ज्या वेळेला आम्ही दही भात ठेवतो त्यावेळेला दही भात खातो आणि निघून जातो. तर दही भात त्यावरती थोडेसे चिमूटभर काळे टीक तीळ तुम्ही टाकून हे दररोज ठेवला तरी खूप चांगला आहे, पितृंचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. अमावस्या दिवशी तुम्हाला बारा वाजता तांदळाची खीर बनवायची आहे आणि ही तांदळाची खीर तुम्ही कावळ्याला बारा ते साडेबाराच्या दरम्यान खायला द्यायची आहे आणि याबरोबर तुम्ही बाजूला थोडंसं पाणी ठेवायचं आहे. त्यामुळं पा कावळ्याला खाऊ घातल्यानंतर, पाणी पिल्यानंतर तुम्हाला त्याचा पितृंचा आशीर्वाद, तुम्ही खीर ठेवली आणि ती खीर कावळ्यांना खाऊन गेली तर तुम्हाला तुमच्या पितृंचा आशीर्वाद मिळाला असं समजायचं. जर नाही खाव कावळा आला नाही, खाल्ला नाही तर तुमच्या घराला अजूनही पितृंचे दोष आहेत असं समजायचं. म्हणून तुम्ही नेहमी कावळ्यांना, कुत्र्याला, गाईला खाऊ घालायचं.
अमावस्या दिवशी पाच जुलैला जर तुमच्या दारामध्ये कुत्रा आलं तर त्या कुत्र्याला चपाती आणि गूळ खायला घालायचं. गाय आली तर गाईला सुद्धा तुम्ही डाळ हरभऱ्याची आणि गूळ खायला द्या. ज्या वेळेला तुमच्या दारामध्ये गाय त्या दिवशी येते त्या दिवशी पितृ तुमच्या दारामध्ये आलेत असं समजून तुम्ही खायला घालायचं. ती हरभऱ्याची डाळ आणि गूळ गाईला खायला घालताना अशी हातामध्ये धरायचं, ज्यामुळे तुमच्या हाताचे जे तळवे आहेत ते गाय चाटते आणि त्यामुळे तुमच्या हातातले दोष असू द्या, तुमच्या घरातले दोष असते ते निघून जातात. तर अमावस्या दिवशी तुम्ही गाईला हरभरा डाळ, चपाती, हरभरा डाळ आणि गूळ, कुत्र्याला गूळ आणि चपाती खायला घाला आणि कावळ्याला तांदळाची खीर खायला घाला. त्या तांदळाच्या खिरीवरती थोडेसे काळे चिमूटभर तीळ टाकायचे. त्यानंतर बघा, नदीकाठी जाऊन जर तुम्हाला शक्य असेल तर त्या दिवशी तुम्ही एक दिवा प्रज्वलित करून त्या न दान करायचं आहे. म्हणजे आपले पितृ नदीकाठीसुद्धा वास करत असतात, म्हणून आपण नदीच्या किनाऱ्याला तुम्हाला समजा ज जमलं तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन गाई हे कणकेचा एक दिवा करा किंवा मातीचा दिवा घ्या आणि तो दिवा तुम्ही तिथे नदी किनाऱ्याला प्रज्वलित करून ठेवून या. तो पितृंच्या नावे करायचा. घराच्या <clears throat> घरावरती किंवा घराच्या तुमच्या पोर्च म्हणजे बाल्कनी असेल, अंगण असेल, तिथं तुम्ही गा कावळ्याला खीर ठेवायची. तर अशा पद्धतीनं तुम्ही स दर्श अमावस्याला म्हणजे पाच जुलैला हा उपाय करा. तुम्हाला पितृंचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या घरातले pitrudos निघून जातील आणि तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल. तुमच्या मुलांच्या लग्नाच्या अडचणी दूर होतील, मुलांच्या नोकरीच्या अडचणी दूर होतील, तुमच्या घरात कोण आजारी वारंवार पडत असेल तर ते निघून जाईल, तुमच्या घरात येणारा पैसा टिकेल, हे सगळे तुमचे मार्ग सुरळीत चालतील. म्हणून तुम्ही दर्श अमावस्येला खीर गवा तांदळाची खीर तुम्ही कावळ्याला खायला घालायची. दररोज तुम्हाला शक्य असेल तर दररोज बारा वाजता दही भात ठेवायला विसरू नका, त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधितांना, कारण कोणाला नाही कोणाला पितृंचा दोष असेल, त्यांना माहीत नसेल उपाय, तर हे कर ते करतील आणि त्यांच्यासुद्धा घराचा pitrudos निघून जाईल. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, Swami समर्थ महाराज नक्की तुमचं चांगलं करतील. मनात एक ओटावर ठेवू नका, कपटी भावना कुणाबद्दल हे करू नका, नेहमी गोड बोला. जे ओटावर गोड आहे तेच तुम्ही मनात ठेवा. एकेकांना सवय असते, मी तुमच्याबद्दल खूप चांगला आहे, तुमचं खूप चांगलं व्हावं असं वाटतं, पण मनात त्याच्या खूप कपटी भावना असते. तसं करू नका. Swami समर्थ महाराजांना सगळं दिसत असतं, त्यामुळं नेहमी चांगलं राहा, चांगलं चिंता, तुमचंही Swami समर्थ महाराज चांगलं करतील. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.